पण ज्यांची कमी भावाने झाली आहे त्यांना त्याचा फरक हा त्यांच्या खात्यामध्ये देऊ. आम्ही घोषणा केली, आम्ही सोयाबीनला सहा हजाराचा दर देणार. आमची घोषणा पाहिल्याबरोबर काँग्रेसवाल्यांनी घोषणा केली, आम्ही सात हजाराचा दर देणार. मी म्हटलं लबाडाचं आवतन जेवल्याशिवाय खरं नाही. आणि म्हणून कालच काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगेजी यांच्या गुलबर्गा जिल्ह्यामध्ये सोयाबीनला किती भाव देत आहेत याची माहिती मी आणली. तुम्ही कोणी तपासू शकता, इंटरनेटवर आहे. गुलबर्ग्यामध्ये सोयाबीनचा भाव आहे तीन हजार आठशे. तीन हजार आठशे मध्ये खरेदी चालली आहे. इथे येऊन सांगायचं सात हजार देतो आणि तीन हजार आठशेत खरेदी करायची. अरे पहिल्यांदा ज्या कर्नाटकमध्ये तुमचं सरकार आहे तिथे जाऊन सात हजारांनी खरेदी करून दाखवा. हे लबाड लोक आहेत, हे सातत्याने लबाडी करतात. आणि म्हणून आज आपण पाहू शकतो आपल्या सरकारने केलेली कामं सिंचनाच्या क्षेत्रामध्ये. आत्ताच आपण कन्हान नदी वळण योजनेला मान्यता दिली. अठराशे ऐंशी कोटी रुपयाची योजना आहे, ज्या योजनेमुळे सावनेरच्या भागामध्ये देखील सिंचनाच्या सोयी होणार आहेत. आज नळगंगा वैनगंगा सारखी योजना ऐंशी हजार कोटी रुपयाची योजना आपण मंजूर केली, ज्या योजनेमुळे नागपूर जिल्ह्यासहित विदर्भातील दहा लाख एकर जमीन ही ओलिताखाली सिंचनाखाली येणार आहे. हे काम करणारं सरकार आहे. बंधू भगिनींनो, आपण बघा, आपल्या सरकारने आपल्या या ठिकाणी कोराडी खापरखेडा या ठिकाणच्या कंत्राटी वीज कामगारांना थेट एकोणीस टक्क्याची वाढ दिली. आज मला सांगताना आनंद वाटतो, देशामध्ये सर्वाधिक वाढ ही आपल्या सरकारने दिलेली आहे. आणि यासोबत वेगवेगळ्या मागण्या आमच्या कर्मचाऱ्यांच्या त्या ठिकाणी आपण मान्य केलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी मान-, मागणी केली, आपल्याला नगर परिषद करून घ्यायची आहे, काळजी करू नका, सरकार आल्यानंतर प्रस्ताव टाका, निश्चितपणे नगर परिषद देखील या ठिकाणी आपण करून देऊ. आणि या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छितो, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आपल्याला एक मंत्र दिला, विकसित भारत तयार करायचा असेल तर भारताची पन्नास टक्के लोकसंख्या म्हणजे आमच्या माता भगिनींना देशाच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या मुख्यधारेमध्ये आणावं लागेल. आणि म्हणून मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दीदीपर्यंतचे चौदा कार्यक्रम आपल्याला दिले, चौदा योजना दिल्या.
लखपती दीदी म्हणजे सरकारच्या योजनातनं रोजगार घेऊन जी आमची बहीण वर्षाला व्यवसाय करून एक लाखापेक्षा जास्त पैसा कमावते तिला लखपती दीदी म्हटलं जातं. आज महाराष्ट्रात अकरा लाख लखपती दीदी आम्ही तयार केल्या, लवकरच पंचवीस लाख करणार आहोत आणि दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पन्नास लाख लखपती दीदी आम्ही करणार आहोत. माझी तुम्हाला मनोहरभाऊ कुंभारे विनंती आहे आणि डॉक्टर आशिष देशमुख तुम्हाला विनंती आहे, नव्वद हजार लाडक्या बहिणी आहेत, आता या नव्वद हजार लाडक्या बहिणींपैकी किमान पंचवीस हजार बहिणींना लखपती दीदी तुम्ही बनवा आणि तुम्हाला त्याच्यामध्ये मी मदत करेन. या ठिकाणी या सावनेरमध्ये किमान माझ्या पंचवीस हजार बहिणी या लखपती दीदी झाल्या पाहिजेत, त्यांना व्यवसाय मिळाला पाहिजे. आज आपण लेक लाडकी सारखी योजना आणली, घरामध्ये कन्यारत्न जन्माला आलं तर त्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. या दृष्टीनं लेक लाडकी योजनेच्या अंतर्गत निश्चितपणे या ठिकाणी आपण.